श्री गुरुदेव दत्त. श्री क्षेत्र नरसिंहपूर तालुका वाळवा येथे सालाबादप्रमाणे शनिवारी दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महाअभिषेक संपन्न झाला. यामध्ये एकावन्न प्रकारच्या पदार्थांचा समावेश होता. तदनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता कीर्तनकार सविता गंद्रे यांच्या मधुर कीर्तनाने दत्त जन्मसोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या अगोदर गुरुवारी व शुक्रवार रोजी पुण्याचे वेदशास्त्र संपन्न ब्रह्मवृंद श्री नवरे गुरुजी व मेहंदळे मॅडम यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच त्यांचे सहकारी यांच्या सहकार्याने दत्तयाग, नदीपूजन, कुमारी पूजन, गोपूजन इत्यादी कार्यक्रम संपन्न झाले. दत्तभक्त कैलासवासी श्री मनोहर पंत कामेरीकर यांच्या आशीर्वादाने श्री व सौ महेश कामेरीकर यांच्या अधिपत्याखाली आणि अवधूत कामेरीकर व अनघा कामेरीकर यांच्या उपस्थितीत सर्व दत्त जन्मसोहळा संपन्न झाला. वरील सर्व कार्यक्रमाकरिता कृषी प्रसाद मंडळ सांगलीवाडीचे दत्तभक्त श्री राजाभाऊ जोशी महाराज व त्यांचे सर्व सहकारी मित्रजन, आरोग्य सेवा फाउंडेशन उपाध्यक्ष सांगली जिल्हा राजेश साळुंखे हे उपस्थित होते. परिवार यांनी जेवण विभागाचे उत्कृष्ट नियोजन केलं होतं. तसेच श्री संजय ओतारी यांनी जेवण करण्याची जबाबदारी अत्यंत चोख पार पाडली. वरील कार्यक्रमाकरिता कामेरीकर परिवारातील सर्व पाहुणे मंडळी तसेच पुण्याचे श्री प्रशांत दाभाडे व मित्र परिवार यांची उपस्थिती व सहकार्य लाभलं. श्री गुरुदेव दत्त.
आज सालबादप्रमाणे नरसिंहपूर क्षेत्री दत्तयाग दत्त जयंतीचा उत्सव चालू आहे. पहिल्या दिवशी दत्तयाग केला, विडा ठेवणे हे सगळे प्रकार होऊन आज चौथ्या दिवशी दत्तजयंतीनिमित्त दत्तजयंतीचा प्रसाद म्हणून खीर भाताचा प्रसाद केलेला आहे आपण आणि तो हजारो भाविक जेवून जात आहेत. आणि या निमित्तानं आपण इथं आमच्या सगळ्या दत्तजयंती उत्सवात माझे महाराज कामेरकर, मनोहर कामेरकर यांना नसल्यामुळं ती तीच फक्त आम्हाला दुर्भावना आहे, त्यामुळे खंत वाटत आहे आम्हाला.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात आपण इथं साजरा करत आहे. याकरता दिनांक अकरा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत नाना विविध कार्यक्रम आपण या ठिकाणी केलेले आहेत. अकरा तारखेला देवतांना विडा ठेवणे, अग्निस्थापन करणे, तसेच दुसऱ्या दिवशी दत्तयाग, पंचायतन याग, भिक्षा मागणीचा कार्यक्रम असतो आपल्या इथं आणि चौदा तारखेला महाप्रसाद चालू आहे या ठिकाणी.
चालू आहे.